नमस्कार कृषी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नव्याने आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर वळूया आपण बातमीकडे. शेतकऱ्यांनो, PM किसानचा 20वा हप्ता कधी मिळणार? समोर आली महत्त्वाची माहिती. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याची शेतकरी मोठ्या उत्सुकतेने वाट पाहत आहेत. फेब्रुवारी 2025मध्ये 19वा हप्ता जमा झाला होता. त्यामुळे अनेकांना जूनमध्ये पुढचा हप्ता मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र अजूनही तो शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही. त्यामुळे अनेक शेतकरी संभ्रमात आहेत की पैसे कधी येणार, याचीच माहिती आपण घेणार आहे. हप्त्याला उशीर का झाला? केंद्र सरकारकडून काही महत्त्वाच्या राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कारणांमुळे अलीकडच्या काळात शेतकऱ्यांसाठी मोठे निर्णय घेण्यात थोडा विलंब झाला आहे. भूराजकीय तणाव, परदेश दौरे आणि इतर शासकीय कामांमुळे PM किसानचा योजनेत थोडा उशीर झाला आहे. तसेच सरकारने योजनेशी संबंधित काही अटींचे पालन करणे बंधनकारक केले होते. उदाहरणार्थ, eKYC पूर्ण करणे, आधार व बँक खात्याचे लिंकिंग आणि जमिनीच्या नोंदणीची पडताळणी. या गोष्टी वेळेत पूर्ण न झाल्यास हप्ता मिळत नाही. अनेक शेतकऱ्यांनी ही प्रक्रिया अद्याप पूर्ण केलेली नाही. त्यामुळे सरकारने त्यांच्या अधिक वेळ देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे 20वा हप्ता उशिरा दिला जाणार आहे. हप्ता कधी येणार? विश्वसनीय सूत्रांनुसार पंतप्रधान सध्या 5 देशांच्या दौऱ्यावर असून ते 9 जुलै रोजी परतणार आहेत. त्यानंतरच PM किसानचा योजनेचा 20वा हप्ता जाहीर होण्याची शक्यता आहे. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की 13 जुलै किंवा त्यानंतर कधीही या हप्त्याची अधिकृत तारीख सरकार जाहीर होऊ शकते. याचा अर्थ असा की हप्ता मिळण्याची प्रक्रिया जुलै महिन्यातच सुरू होईल, परंतु याबाबतची अचूक तारीख अद्याप स्पष्ट झालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी अजून काही दिवस संयम ठेवावा लागणार आहे. हे काम वेळेत पूर्ण करणे गरजेचे. या योजनेचा लाभ वेळेवर मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी खालील बाबींची पूर्तता केली पाहिजे. eKYC योजनेतील सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांनी आपले eKYC update करणे आवश्यक आहे. आधार लिंक बँक खाते, पैसे केवळ आधारशी जोडलेल्या खात्यातच जमा होतील. अचूक नोंदी बँक, आधार आणि PM किसान पोर्टलवरही नाव, जन्मतारीख, लिंग यामध्ये कोणतीही तफावत नसावी. जमिनीच्या नोंदी, राज्य सरकारने मंजूर केलेल्या जमिनीच्या कागदपत्रांची पडताळणी आवश्यक आहे. बँक खाते ॲक्टिव्ह असावे. बँक खाते निष्क्रिय झाल्यास पैसे जमा होणार नाहीत. डुप्लिकेट नोंदी टाळा. एकाच शेतकऱ्याने दोनदा नोंदणी केल्यास लाभ बंद होतो. तर ही होती आजची आपली महत्त्वाची बातमी. जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.